आज आपण हे आवळ्याचं लोणचं करणार आहोत. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे आणि वर्षभर हे लोणचं आपलं टिकून राहतं आणि हे लोणचं अतिशय पौष्टिक असं आहे. तर
पहा, आपलं आवळ्याचं जे लोणचं आहे अतिशय छान झालेलं आहे. आजचा दुसरा दिवस आहे आणि आपण आता हे काय करत आहोत, बरणीमध्ये भरून ठेवत आहोत. अगदी वर्षभर हे लोणचं टिकून राहतं. तर अशा पद्धतीनं आज आपण हे लोणचं बनवत आहोत. आता ते कसं बनवत आहे हे अवश्य पहा. पहा, हे 1 किलो आवळे आहेत. आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते पुसून घेतलेले आहेत आणि आपण आता हे चिरून घेत आहोत. याच्यातील बिया ज्या आहेत त्या आपण बाजूला करत आहोत. तर पहा, अशा पद्धतीने आपण सगळ्या बिया आता बाजूला केलेल्या आहे. आता पहा, लांबट असे आपण आता याचे बारीक बारीक असे पहा, अगदी जाडीला कमी अशा पद्धतीने आपण याचे हे काप करून घेत आहोत.
अगदी बारीक असं आपण हे लांबट असे चिरलेले आहेत. पहा, सगळे आवळे आपण अगदी अशाच पद्धतीने चिरत आहोत. आता हे बारीक लांबट चिरल्यामुळे काय होतं, याला जो मसाला आहे मसाला अगदी व्यवस्थित लागतो आणि लोणचं मग आपलं चवीला अतिशय छान असं लागतं. तर अशा पद्धतीनं आता आवळ्याचा सध्या सीझन चालू आहे, त्यामुळे असे मोठे मोठे आवळे निवडून घ्यायचे आहेत. आवळे मी स्वच्छ धुतलेले आहेत, कट केलेले आहेत, त्याच्यातील बिया सगळ्या काढून टाकलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने बारीक करत आहोत. आवळं अतिशय टेस्टी असतं आणि विशेष म्हणजे याच्यात गुणधर्म भरपूर असतात. बहुगुणी असा आवळा आहे आणि याच्यात व्हिटॅमिन सी हे मोठ्या प्रमाणात असतं, त्यामुळे हा आवळा खाणं गरजेचं आहे. आता सध्या आवळ्याचा सीझन चालू आहे आणि भरपूर प्रमाणात आवळे येत आहेत, हे तुम्हालाही माहीत असेल. त्यामुळे असं जर आपण लोणचं केलं तर वर्षभर आपण हे साठवून ठेवू शकतो, म्हणजे वर्षभर आपणाला याचा लाभ घेता येतो. व्हिटॅमिन सी जे आहे ते मुबलक प्रमाणातून याच्यातून आपल्याला शरीराला मिळतं. तर पहा, अशा पद्धतीने मी सगळे आवळे हे चिरून घेत आहे. आवळे प्रथम स्वच्छ मी धुतले, त्याच्यानंतर ते धुतल्यानंतर पसरून ठेवले होते पंख्याखाली आणि त्याच्यानंतर परत हे सगळे आवळे परत पुसून घेतलेले आहेत आणि परत ते चिरून त्याच्यातील ज्या बिया होत्या ना, त्या बिया सगळ्या काढून टाकलेल्या आणि हे आता अशा पद्धतीनं चिरत आहे. सगळे आवळे आता मी चिरून घेत आहे. पहा, आवळे आपले चिरून होत आलेले आहेत.
पहा, अशा पद्धतीने आपले सगळे आवळे हे चिरून झालेले आहेत. आपण आता हे कापडाने पुसून घेणार आहोत किंवा पंख्याखाली आपण सुकत ठेवणार आहोत. पहा, फॅनखाली आपण या सगळ्या फोडी सुकत ठेवलेल्या आहेत. पुन्हा एकदा
फॅनचं स्पीड वाढवून आपण एक 10 ते 15 मिनिटांसाठी फोडी अशा ह्या सुकून घेतलेल्या आहेत.
आवळे आपले 1 किलो आहेत, त्याच्यासाठी मेथ्या पहा इथं आपण मोठे 3 चमचे घेतलेले आहे, बडीशेप 2 चमचे आणि हे मोठे 3 चमचे आपण मोहरी घेतलेली आहे. हे आता आपण सर्व भाजून घेत आहोत. प्रथम हे आपण मोहरी घातलेली आहे.
आता हे मीडियम गॅसवरच आपल्याला भाजायचं आहे आणि एकसारखं आपण काय करायचं आहे, अशा पद्धतीनं मोहरी हलवायची आहे. पहा, मोहरीचा तडतड असा आवाज येत आहे, म्हणजे आपली मोहरी जी आहे ही भाजत आहे. पहा, आपण 1 ते 2 मिनिटांसाठीच आपण ही मोहरी भाजत आहोत. मोहरी आपली ही भाजलेली आहे, आपण आता ही काढून घेत आहोत.
याच्यातच आपल्याला आता ह्या मेथ्या भाजायच्या आहेत.
पहा, मेथ्या ज्या भाजायच्या आहेत मेथ्यांचा कलर चेंज होतो, हे आपल्याला लगेच लक्षात येतं.
याच्यातच आपण बडीशेप घालत आहोत. हे पण आपलं छान भाजलेलं आहे. आता आपण हे सुद्धा एका भांड्यात काढून घेत आहोत. आपण आता प्रथम ही जी मोहरी आहे ही बारीक करून घेत आहोत. बारीक करून आपण याचा जो पाला निघतो ना कोंडा, तो पाकळायचा आहे. हे स्वतंत्र बारीक करत आहोत, बडीशेप आणि मेथ्या. पहा, बारीक झालेला आहे मोहरी. आता आपण हे बारीक करत आहोत. मेथ्या आणि बडीशेप बारीक करत आहोत. पहा, हेही आपण बारीक केलेलं आहे. पहा, अशा पद्धतीने आपण लोणच्यासाठी हे साहित्य तयार करून घेतलेलं आहे. आता आपण कढईमध्ये तेल ठेवणार आहोत. ही पहा मोहरी आहे, भाजून आपण बारीक करून घेतलेली आहे. मेथ्या आणि बडीशेप बारीक करून घेतलेले आहे. इथं हे मीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी, साखर अर्धी वाटी आहे आणि इथं 3 मोठे चमचे आपण लाल तिखट घेतलेला आहे.
पहा, आता हे मी तेल घालत आहे. मला दिसत असेल. आता मी कढई तापत ठेवलेली आहे, तेल माझं तापलेलं आहे. आता जो गॅस आहे तो गॅस मी आता बंद करणार आहे. पहा, गॅस मी बंद केलेला आहे. आता हे तेल तापलेलं आहे. आता या तापलेल्या तेलामध्ये आपणाला प्रथम ही जी मोहरी आहे, तेल थोडंसं जास्त तापलं गेलेलं आहे पहा. आता इथं थांबायचं आहे.
या तापलेल्या तेलाचं टेम्परेचर थोडं आपण कमी करायचं आहे आणि मग याच्यामध्ये आपण जी मोहरी आहे, जी मोहरी आपण बारीक करून घेतलेली होती ती मोहरी आपण आता या तेलामध्ये घालणार आहोत.
ही जी मोहरी आहे बारीक करून घेतलेली ती टाकत आहे. आणि मोहरी मी ही अशा पद्धतीने तेलात परतत आहे. मोहरी म्हणजे आपण मोहरी भाजून बारीक करून घेतलेली होती. हे जे बडीशेप आणि मेथ्या या टाकलेल्या आहेत. आता याच्यात मी हे मीठ घालत आहे. त्याच्याबरोबरच हे तिखट आहे, हे सुद्धा आपण तिखट घालत आहोत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. याच्यातच आपण आता ही साखर घालत आहोत. पहा, आता हे मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. मिश्रण होतं ना गॅसवर गरम केलेलं, आता हे थंड झालेलं आहे, कोमट आहे. आता याच्यात आपण हा जो aavala चिरून घेतलेला आहे, हा aavala आपण सुकलेला आहे पहा पूर्णतः. आता हा aavala आपण याच्यात आपण आता हा aavala घालत आहोत.
पहा, आता आपण काय करायचं आहे, हलवून मिक्स करायचं आहे, म्हणजे मसाला सगळा आवळ्यांना लागेल.
हा याच्यात आपण ही हळद घालत आहोत. 1 चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि हे आता आपण मिक्स करत आहोत.
आणि पहा, जर आपणाला याच्यामध्ये जर मीठ कमी वाटलं, 2 दिवसांनी आपण काय करणार आहोत, टेस्ट करून पाहणार आहोत. जर मीठ कमी वाटलं तर 2 दिवसांनी आपण याच्यात परत मीठ घालणार आहोत. पहा, आता हे ओलसर होत आहे. साखर आणि जे मीठ आहे ते आता वितळत आहे. आता हे थंड झाले की आपण बरणीत भरून ठेवणार आहोत.
आता आपण हिंग घालणार आहोत. तेलात नाही टाकायचं तर वरूनच टाकायचं, त्यामुळे चव छान लागते.
हा आपण हिंग घालत आहोत. अर्धा चमचा आपण हिंग घातलेला आहे. हा सुद्धा आपण मिक्स करत आहोत. पहा पहा किती छान झालेला आहे. खूप सुंदर अगदी असं कलरही खूप छान आलेला आहे. मसालाही अगदी छान लागलेला आहे. आपण आता याच्यात थोडंसं टेस्ट करून पाहणार आहोत, मीठ याला बरोबर आहे का. अगदी परफेक्ट असं हे मीठ झालेलं आहे. पहा, 2 तासानंतर साखर जे होते ना, मीठ साखर हे वितळलेलं आहे. पहा, मीठ आता छान आहे. अजून 2 दिवसांनी आपण मीठ चाखून पाहणार आहोत व्यवस्थित आहे का. पहा, लोणचं आपलं आजचा दुसरा दिवस आहे. अतिशय छान असं झालेलं आहे. पहा, आपण आता हे बरणीत भरत आहोत. मीठ अगदी व्यवस्थित प्रमाणातच आपलं लागलेलं आहे.
काय मग तुम्ही पण करताय अशी रेसिपी? कारण आता सध्या आवळ्याचा सीझन चालू आहे, आवळे मोठ्या प्रमाणात येत आहेत.
मग पहा, तुम्ही अगदी अशाच पद्धतीनं हे आवळ्याचं लोणचं करून पहा आणि कसं झालं हे सांगायला मात्र विसरू नका. अवश्य आणि अवश्य करा. याच्यातील कोणताही घटक स्किप करू नका. सगळे घटक हे महत्त्वाचे आहेत, तरच आपलं लोणचं अगदी व्यवस्थित होत असतं. हां, आणि मात्र लोणचं तयार झाल्यावर 2 दिवसांनी जरूर चाकून पहा त्याचं जे मीठ आहे हे योग्य प्रमाणात लागलेलं आहे का, नाहीतर मीठ जर कमी झालं तर काय होतं, मग आवळे आपले जे आहेत लोणचं खराब होतं. कारण काही आवळे लहान असतात, काही मोठे असतात, त्यामुळे मिठाचं प्रमाण बघणं हे गरजेचं आहे. आता हे जे लोणचं आहे ना, अगदी हे भाजीसारखं खाल्लं जातं, कारण एवढं हे टेस्टी होतं आणि शिल्लक मात्र राहतच नाही. वर्षभर काय, महिनाभरातच हे लोणचं सगळं संपून जाईल, एवढे टेस्टी होतं. अतिशय चविष्ट, टेस्टी आणि पौष्टिक असं.
पहा, याला आपण आता झाकण लावत आहोत. काचेच्या बरणीत आपण हे व्यवस्थित भरून ठेवलेलं आहे. अशा पद्धतीनं आपलं हे आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे.